सप्रेम जय लहुजी. महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं परवा परवालाच मातंग समाजाच्या जिवंत, ज्वलंत आणि प्रलंबित असणाऱ्या आरक्षण वर्गीकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबईला पार पडलेली आहे. बारा तारखेची बैठक म्हणजे खऱ्या अर्थानं आरक्षण वर्गीकरणाच्या उपवर्गीकरणाच्या आराखड्यातील हा एक मौलिक हा मैलाचा दगड ठरावा तशा पद्धतीची बैठक ठरलेली आहे. लहूश्री विष्णुभाऊ कदवे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या दशकभरामध्ये ज्या पद्धतीनं रस्त्यावरची चळवळ लढण्याचं काम केलं, महाराष्ट्रातल्या पाच हजार किलोमीटरचा प्रवास करणाऱ्या पदयात्रा असू देत, संपूर्ण महाराष्ट्र पायी घालून दोन मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून महाराष्ट्र भ्रमण करून समाजाला संघटित करण्याचं काम, जनजागरण करून आरक्षण वर्गीकरणाचं महत्त्व पटवून देऊन रस्त्यावर लाखो लोक लोक समाज बांधव उतरवण्याची भूमिका लहुजी शक्ती सेनेनं पार पाडली. परवा परवाला जी महत्वपूर्ण मातंग समाजाच्या शिष्टमंडळासोबत, नेत्यासोबत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी या प्रश्नावर जे तातडीनं आणि तळमळीनं जी भूमिका या ठिकाणी विशद केलेली आहे. खरं तर आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भात आयोगाची स्थापना आयोगाची स्थापना झाल्यानंतर आरक्षण वर्गीकरणाच्या संदर्भातली अभ्यास करणारी समिती, समितीच्या नंतर बदर समिती, बदर न्यायमूर्ती बदर समितीच्या नंतर आरटीची स्थापना, या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत, संपूर्ण घडामोडी ज्या आहेत, तर या समाजाच्या या चळवळीनं जो वेग घेतला, जी गती घेतली, ज्या उंचीवर या चळवळीला नेऊन पोहोचवण्याचं काम केलं, महाराष्ट्रातील तमाम लहू सैनिकांनी आणि लहुजी शक्ती सेनेनं सिंहाचा वाटा आपल्या खांद्यावर घेऊन ही भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. निश्चितच कालपर्यंतच्या भव्य दिव्य लाखोंच्या आंदोलना आंदोलनाद्वारे हा प्रश्न मार्गी लावण्याचं काम, शासन दरबारी गळा उतरवण्याचं काम, या प्रश्नाला समाजाला दखलपात्र करण्याचं काम, आपलं अस्तित्व आणि अस्मितेला पुढं सरकवण्याचं काम या संघटनेनं केलं. लहूश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सातत्यानं या प्रश्नावर पाठपुरावा करतो आहे. पण हे करत असताना राजकारणी राजकारणासाठी हा विषय नसून, राजकारणाची ही भूमिका नसून आम्ही सामाजिक बांधिलकी निभावण्यासाठी, या सामाजिक प्रश्नाला पुढे नेण्यासाठी सर्वतोपरी सामदाम दंडभेद या न्यायनीतीनं पुढे जात आहोत. आणि आज लवकरच हा आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न शासनाकडून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारकडून मार्गी लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सातत्यानं पाठपुरावा करून लहुजी शक्ती सेना भूमिका घेते आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा लहुजी शक्ती सेना मोठ्या ताकदीनं हा प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही आणि या प्रश्नाचा पाठपुरावा करून हा प्रश्न तात्काळ मार्गी लागण्याच्या दृष्टीनं सरकारला भाग पाडेल अशी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं जी परवा परवाला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नावर तळमळीने जी बैठक घेतली, जी भूमिका या ठिकाणी विशद केली आणि या भूमिकेच्या संदर्भात शासनाचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं मी अभिनंदन करतोय, आपला आभार मानतोय. आणि निश्चितच ज्या पद्धतीने आपण यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न पुढे नेण्याचं काम करत आहात, त्याच पद्धतीनं लवकरात लवकर आरक्षण वर्गीकरणाची भूमिका घेऊन निर्णय घेऊन आमचे या समाज बांधवांना उपेक्षित वंचितांना न्याय देण्यात यावा अशा पद्धतीची भूमिका घ्यावी. आणि जोपर्यंत जोपर्यंत आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, या न्याय निकाला निघत नाही, तोपर्यंत लहुजी शक्ती सेना लहुश्री विष्णुभाऊ कदमे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि मार्गदर्शनामध्ये या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरची लढाई लढून सामदाम दंडभेद या नीतीनं आपला हक्क या ठिकाणी मिळवल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच लवकरात लवकर आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी लहुजी शक्ती सेना ठामपणानं पुढे जाते आहे. जय लहुजी.